अर्थसंकल्पीय अधिवेशन तोंडावर असताना महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्याचं देहावसान होणं ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिलीच घटना आहे. त्यामुळे एक पेच निर्माण झालेला आहे की या वर्षीचा अर्थसंकल्प कोण सादर करणार. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, ज्या संदर्भातल्या चर्चा झालेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत, त्या या अर्थसंकल्पामध्ये दिसणार का, याविषयी आपण चर्चा करूयात, थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता जो पेच निर्माण झालाय तर त्यामध्ये एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की मुख्यमंत्री हेच मंत्रिमंडळाचे सर्वश्रेष्ठ असतात आणि त्यामुळं एखाद्या मंत्र्याचा मृत्यू होणे किंवा एखाद्या मंत्र्याचा राजीनामा होणे त्या संदर्भातले सर्व अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. जसे की आता अजितदादांचं निधन झालं तर साहजिकच आहे त्यांचं निधन ज्या क्षणाला झालं त्या क्षणाला त्यांच्या पदाचा जो कार्यभार आहे तो साहजिकच आहे मुख्यमंत्र्यांकडे गेला. त्यानंतर एखाद्या मंत्र्यांनी राजीनामा दिला तर तो सुद्धा कार्यभार मुख्यमंत्र्यांकडे जात असतो. म्हणजेच काय, सध्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत तर त्यांचं नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता हे जे देवेंद्र फडणवीस आहेत ते मुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना अर्थसंकल्प सादर करण्याचा अनुभव आहे का असा एक प्रश्न निर्माण होतो. तर देवेंद्र फडणवीस यांनी हे जे अर्थसंकल्प जे आहे बजेट, हे बजेट लोकांना समजण्यासाठी एक सोप्या भाषेमध्ये एक बजेटवर पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे अर्थमंत्री होते आणि त्यांनी अर्थमंत्री म्हणून एक अर्थसंकल्प सुद्धा त्या ठिकाणी सादर केलेला आहे. त्यामुळं याच्यावर शंका घेण्याचं कामच नाहीये की अर्थसंकल्प कोण सादर करणार, तर अर्थसंकल्प महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे एकेकाळी अर्थमंत्री सुद्धा राहिलेले आहेत, अर्थमध्ये त्यांचा चांगला अभ्यास आहे, तेच या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, एक म्हणजे शेतकऱ्यांची karjmafi असेल किंवा इतर गोष्टी असेल. आता राज्याचे अर्थमंत्री दिवंगत श्री अजित पवार यांनी मागेच सांगितलं होतं की जो अहवाल एप्रिलमध्ये येणार आहे त्या अहवालाच्या आधीच आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये karjmafiच्या तरतुदीबद्दल घडामोडी आम्ही करणार आहोत. त्यामुळं आता तो एक आधार आहे की आपल्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये karjmafiची तरतूद होऊ शकते. अनेकांना हा प्रश्न पडू शकतो, अहवाल तर एप्रिलमध्ये येणार आहे, मग आधीच कसं काय तरतूद होऊ शकते? तर त्या लोकांना मला उत्तर द्यायचं आहे, अहवाल कोण करत आहे तर राज्य सरकारच करत आहे. ठीक आहे, राज्य सरकारचे आर्थिक सल्लागारच करत आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामुळे राज्य सरकारला तो डेटा प्राप्त होतोच की बा फेब्रुवारीच्या मध्ये त्या ठिकाणी तो अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि एप्रिलमध्ये अहवाल आहे. आता सगळा डेटा त्यांच्याकडे गेलेला आहे. त्या डेटानुसार एकंदर एनपीए किती, ओव्हरड्यू किती, रेग्युलर किती, एकूण शेतकऱ्यांकडे थकीत कर्ज किती आहे, त्यापैकी किती माफ करायचंय, किती लाखापर्यंत माफ करायचंय, या संदर्भातल्या चर्चा आता अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठरवतील आणि त्यानंतर मग ती घोषणा या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे की 2026चा अर्थसंकल्प सादर करत असताना शेतकऱ्यांना जे 30 जून 2026 पूर्वी karjmafiचा शब्द दिला होता त्या पद्धतीने इतके इतक्या रुपयाची तरतूद करतो आहोत, ही एक गोष्ट बघायला मिळणार.
त्यानंतर पीक विम्याचे जे रबीचे आधीच्या सगळ्या गोष्टी होत्या तर त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यानंतरचं जे नमोचा जर आता हप्ता टाकला तर यांनी तर ठीक, नाही तर नमोचा सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा त्याची तरतूद होऊ शकते. सन्माननीय बच्चू कडूंच्या नेतृत्वात मोझरीला उपोषण झालं होतं, नागपूरला आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर सरकारनं शब्द दिला होता, त्याबद्दल घडामोड या अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट दिसू शकते. त्याचबरोबर दुसरा मुद्दा म्हणजे जे थकीत अनुदान वाटप आहे अतिवृष्टीचं, त्यांना सुद्धा न्याय मिळू शकतो. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा फुले शेतकरी सन्मान योजना म्हणजे कर्जमुक्ती योजना 2019 याच्यामध्ये जे पात्र होते मात्र लाभ मिळाला नाही अशा सुद्धा शेतकऱ्यांसाठी पहिले जे 500 कोटीची तरतूद करण्यात आली होती, ऍक्च्युअल मध्ये 5900 कोटीची तरतूद हवी आहे, तर त्या संदर्भात सुद्धा तरतूद केल्या जाणार आहे आणि काही शेतकरी यावेळेस त्यातनं मोकळे होतील असे त्या ठिकाणी संकेत आहेत. अशा पद्धतीची सध्याची अपडेट आहे. त्यामुळे राज्याचे अर्थमंत्री आता देवेंद्र फडणवीस आहेत, जे मुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि तेच आपला 21 फेब्रुवारी 21-22 फेब्रुवारी पासून जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय त्याच्यामध्ये आपला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात कोणकोणत्या गोष्टी मांडल्या गेल्या पाहिजेत किंवा कोणकोणत्या गोष्टी मांडल्या जाणार आहेत याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, त्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट देऊ. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.